सांगली येथील गोकुळनगर परिसरात जुन्या गुन्ह्याच्या रागातून एका महिलेवर धारधार शस्त्रानं वार करून गंभीर जखमी केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे लखन इसरडे वयवर्षावरती सरणार सांगली असं सा जखमी महिलेचं नाव आहे जखमी महिलेला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय या खून हल्ल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं असून मुख्य संशयित फरार आहे गणेश राजेंद्र मळे राहणार कुपवाड रोड लक्ष्मी मंदिर जवळ याने याबाबत पोलिसात फिर्याद दिली असून अशोक किशन इंगळे वयवर्ष पस्तीस राहणार अलिशान कॉलनी कुपवाड बशीर बाळू मुल्ला वयवर्ष पंचेचाळीस राहणार वडर कॉलनी सांगली आणि नितीन बाळू ठोकळे वयवर्ष तेहतीस राहणार नवीन वसाहत अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावं आहेत तर मुस्ताक सामनेवाले हा पसार आहे याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की जखमी मधु इसरडे या गोकुळनगर परिसरात राहतात मंगळवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गणेश मडे यांना मधु इसरडे यांच्यावर हल्ला झाल्या झाल्याचा दूरध्वनी आला गणेश यांनी तात्काळ गोकुळनगर गाठलं यावेळी मधु इसरडे या रक्ताच्या थळवळ्यात पडल्या होत्या त्यांना तातडीनं रिक्षातून सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं त्यांच्या डोक्यात पोटात धारदार हत्यारानं वार करण्यात आले संशयित चौघांनी हल्ला केल्याची फिर्याद मडे यांनी विश्रामबाग पोलिसात दिली जुन्या गुन्ह्याच्या वादातून घरात घुसून हल्ला केल्याचं सांगितलं दरम्यान खुणी हल्ला झाल्याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली उपाधीक्षक प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पथकांनी घटनास्थळी धाव घेत तातडीनं तपासाची ता चक्र फिरवली संशयित अशोक किंगळे बशीर मुल्ला आणि नितीन ठोकळे या तिघांना बारा तासात ताब्यात घेतलं त्यांची चौकशी सुरू आहे ही कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव सहाय्यक निरीक्षक कविता नाईक कर्मचारी बिरवाबा बनारळे संदीप साळुंखे अमर मोहिते संदीप माने प्रशांत माळी महम्मद मुलानी आर्यन देशिंगकर शिवाजी ठोकळ यांच्या पथकानं केली आहे सांगली प्रतिनिधी मराठी एस न्यूज